नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत माझे संध्याकाळचे कामाचे रूटीन शेअर करत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे गरमागरम मस्त असा चहा झालेला आहे आणि चहाला उकळी पण आलेली आहे दूध टाकून. तर चला सगळ्यांनी चहा प्यायला या. चहा घेऊन झालेला आहे. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर मी आज चुलीवरतीच भात बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी पातेले काळं होतं म्हणून मग त्याला मी मातीने असं सारवून घेतलेलं आहे. चूल देखील पेटवलेले आहे. चूल म्हणजेच ही आमची शेगडी आहे आणि इथे मी भात धुवून ठेवलेला आहे. पातेल्यावरती असं झाकण ठेवलं की पटकन भाताला उकळी येते. त्या कमी वेळामध्ये पटकन भाताला उकळी येते. आता तुम्ही म्हणत असाल एवढ्या लवकर ही का स्व स्वयंपाकाला लागलेली आहे, तर असं काही नाही. सहा वाजलेले आहेत आणि आमचं घर आहे ते शेतामध्ये आहे आणि आमच्या घरच्या पाठीमागे तर ऊस आहे जिथे चूल आहे तिथे. त्यामुळे मग लवकरच मी स्वयंपाकाची सुरुवात केली. भात होते तोपर्यंत आता आमटीची तयारी करते. तर आज मी आमटीसाठी वांग्याची आमटी बनवणार आहे. तर वांगी चिरून घेते आणि त्याची आमटी करत आहे. तर मी ते लहान लहान फोडी करते वांग्याच्या. तुम्ही कशा पद्धतीच्या फोडी करता हे कमेंटमध्ये मला सांगा. इथे वांगी चिरून झालेले आहेत, आता ती धुवून घेते मी. आणि आमटीसाठी आता इथे मी या पातेल्याला देखील असं मातीने सारून घेतलेलं आहे, का तर की काळ होते आहे म्हणून. तर याच्यामध्ये आता मी आमटी टाकत आहे फोडणीला. तर तुम्ही वांग्याची आमटी कशी करता? मी इथे लसूण, खोबरे, जिरे याचं वाटण बनवून ठेवलेलं आहे. ते वाटण टाकूनच आमटी करणार आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने करता हे मला नक्कीच सांगा. मला आवडेल तुमच्या पद्धतीने आमटी कर करायला. पातेलं गरम झालेलं आहे, आता तेल त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि माझ्याकडे इथं जो साठवणीचा होता, मी म्हणजे अगोदरच मसाला वगैरे तयारी करून ठेवते, म्हणजे ऐनवेळीला गडबड होत नाही. तर लसूण, खोबरं, जिरे अशी याची बारीक केलेली पेस्ट होती, तर ती मी टाकत आहे याच्यामध्ये. मसाला चांगला भाजला की त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तर इथे मी लाल तिखट टाकत आहे. लाल तिखट टाकून आता परत एकदा जरा असं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये वांग्याच्या ज्या आपण चिरलेल्या फोड्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि तेलामध्ये चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये चांगल्या फोडी परतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं. तर इथे मी पाणी ओतत आहे. मला जेवढी आमटी करायची आहे तेवढं मी पाणी याच्यामध्ये ओतणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला चांगली उकळून द्यायचं. आता भात झाला असेल, मी भात झाला की आमटी पण बाहेर नेऊन ठेवणार आहे चुलीवरती. भात झालेला आहे. आता मी इथे आमटी ठेवत आहे. आमटीला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि चांगली उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण कूट टाकायचं आहे. आमटी बाहेर चुलीवरती होते. आता मी इथे मेथीची भाजी करणार आहे. तर मेथीची भाजी प्रत्येकाची वेगवेगळ्या पद्धतीने करायची पद्धत असते. तर मी कशा पद्धतीने करते ते दाखवते तुम्हाला. तर कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की जिरे टाकायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की मग त्याच्यामध्ये लसूण खोबरं टाकायचं आहे.
आणि कांदा देखील टाकायचा आहे. तर इथे मी अगोदर कांदा टाकून घेत आहे. कांदा चांगला भाजायचा आणि मग त्याच्यामध्ये लसूण खोबरं टाकायचं. कांदा चांगला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी लसूण खोबरं बारीक केलेलं आहे ते टाकत आहे. तर इथे मी लसूण खोबरं टाकलेलं आहे आणि हेच परत एकदा चांगलं भाजून घ्यायचं आहे. ते भाजल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे मेथीची. तर मी इथे भाजी आधीच धुवून घेतली होती, धुवून नीट करून घेतलेली आहे आणि ती मी आता फोडणीला देत आहे. भाजी चांगली परतवून घ्यायची, त्याच्यावरती लगेच झाकण टाकायचं नाही, अशी तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची आणि मीठ पण लगेच टाकायचं नाही. चांगली एकसारखी परतवून घ्यायची, मसाला वगैरे सगळा एकसारखाच भाजीला लागला पाहिजे आणि मग नंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं. अगोदर आणि मीठ टाकायचं नाही, मीठ आपण नंतर टाकणार आहोत. तर आता इथे मी भाजी वाफवण्यासाठी ठेवलेली आहे. दहा मिनिटानं झाकण उघडून बघायचं आहे की भाजी कितपत शिजलेली आहे. तर दहा मिनिटानं पाहिलं तर बऱ्यापैकी भाजी शिजलेली आहे. याच्यामध्ये कोणी मुगाची डाळ देखील टाकतं, तर मी काही याच्यामध्ये मुगाची डाळ वगैरे काही टाकलेलं नाही. अगदी साध्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. आता या याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. त्यानंतर परत एकदा भाजी चांगली हलवून घ्यायची आहे आणि परत झाकण ठेवून त्याची वाफ काढून घ्यायची आहे. ते मी भाजीवरती झाकण ठेवलेलं आहे आणि त्याला वाफ काढण्यासाठी ठेवलेलं आहे. आता मी भाजीसोबत भाकरी खाण्यासाठी बनवणार आहे. तर किती भाकरी म्हणजे खाणार आहोत तेवढ्या पद्धतीचं प्रमाण कसं घ्यायचं, तर भाकरीचं पीठ आहे ते पूर्ण चाळून घ्यायचं आहे एका परातीमध्ये आणि त्याचं मग असं भाग करायचे आहेत, एक दोन तीन चार असे पाच, म्हणजे जसे आपण गोळे करतो त्या पद्धतीने कोरड्या पिठाचे भाग करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला भाकरीच्या अंदाज येऊन जातो की म्हणजे जा जादा पीठ पण मळलं जात नाही आणि कमी पण होत नाहीत भाकरी. आणि मेन म्हणजे गॅस पण आपल्याला वाचवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा जर तुम्ही कधी भाकरी बनवत असाल तर, की अगोदर पीठ आहे ते पूर्ण सगळं चाळून घ्यायचं आणि ते मग मळून ठेवायचं आणि मग त्याच्या भाकरी करून घ्यायच्या, म्हणजे पटपट भाकरी पण होतात आणि गॅस पण जास्त वाया जात नाही. तरी ते बघा मी कोरड्या पिठाचेच असे गोळे केलेले आहेत आणि आता हे मी पाणी ओतून घेऊन पूर्ण ते पीठ मळणार आहे. असं अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, गॅस आपला वाचला जा वाचतो. म्हणून अशा पद्धतीने भाकरी करताना एकदम पीठ मळून ठेवायचं. अजूनही मी तव्याचा गॅस चालू केलेला नाही. तर आता इथे मी पहिल्या भाकरीसाठी एक उंडा असा आहे तो मळून व्यवस्थित घेत आहे. तर इथे मी उंडा मळून घेतलेला आहे आणि आता भाकरी थापणार आहे आणि मगच मी गॅस चालू करणार आहे. तर अशा पद्धतीने माझा पहिला भाकरीचा गोळा तयार करून झालेला आहे. उंडा पण म्हणतो त्याला, तो तयार करून झालेला आहे आणि मी आता ते परातीमध्ये थापणार आहे. आणि पहिली भाकरी थापायला घेताना मग मी गॅस चालू केलेला आहे आणि फुल गॅ गॅसवरती ठेवलेला आहे. तर मी इथे था भाकरी थापत आहे.
दोन्ही हाताने मी भाकरी करत आहे. तर भाकरी छान अशी तापून झालेली आहे, गोल भाकरी झालेली आहे. आता तवा पण गरम झालेला आहे, तर गरम तव्यामध्ये मी भाकरी टाकत आहे. भाकरी टाकल्यानंतर जरा एक दोन मिनटं तसंच ठेवायचं आहे तव्यामध्ये. आता तोपर्यंत भाजीला आपण मगाशी एक दहा मिनटापूर्वी वाफू देऊन बघितलं होतं. आता त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर काही जण याच्यामध्ये मोठं कूट घालतात, तर माझ्याकडे तर सध्या काही मी केलेलं तयार नव्हतं, मग आहे हीच रेग्युलरचं बारीक कूट त्या भाजीमध्ये घातलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला आमटीमध्ये देखील कूट घालायचं होतं. तर आमटीला छान उकळी आलेली आहे आणि बराच वेळ झालेला आहे, तर त्याच्यामध्ये देखील मी कूट घातलेला आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनेच मी बाकीच्या पण भाकरी करून घेणार आहे. शेजारील गॅसवरती भाजीची कढई आहे, तर आता ती भाजी कशी झाली आहे बघूया. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, मग मी याला झाकण न ठेवता तसंच गॅसवरती ठेवणार आहे. एक थोडा वेळ झाकण न ठेवता असंच ठेवलं की त्याच्यातील पाणी आटलं जाईल. तर आता भाजीतील पाण पाणी आटलेलं आहे. भाजीचा गॅस पाच मिनिटांनी बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवलेला आहे, भाजी, भाकरी आणि आमटी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.